नमस्कार मित्रांनो, Technical Gyan आणि नवीन अपडेट या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की सोन्या चांदीच्या दरात सर्वात मोठी घसरण, ग्राहकांसाठी सुवर्ण संधी. दागिने खरेदी करण्यापूर्वी जाणून घ्या आजचे दर काय असतील. चला तर बघूया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, सोन्या चांदीचे दागिने खरेदी करण्याचा विचार करत असाल तर जाणून घ्या आजचे दर काय असतील. चला तर बघूया.
मित्रांनो, 2 मे 2025 रोजी सोन्या चांदीच्या दरात तब्बल इतक्या रुपयांची घसरण झाली आहे. जाणून घ्या आजचे दर काय असतील. चला तर बघूया.
160 रुपयाची घसरण पाहायला मिळाली. आता आपण 15 एप्रिल 2025 रोजी सोन्याचा काय दर मिळतो या संदर्भात माहिती जाणून घेणे प्रयत्न करणार आहोत. कारण आज 22 कॅरेट सोन्याची किंमत 87,540 रुपये प्रति 10 ग्रॅम, तर 24 कॅरेट सोन्याची किंमत 95,500 रुपये प्रति 10 ग्रॅम, तर 18 कॅरेट सोन्याची किंमत 71,630 रुपये प्रति 10 ग्रॅम. मित्रांनो, जाणून घ्या तुमच्या शहरातील आज सोन्या चांदीचे दर काय आहे. Mumbai, पुणे, Nagpur, कोल्हापूर, जळगाव, ठाणे आणि सांगली आणि सातारामध्ये 22 कॅरेट सोन्याची किंमत 87,540 रुपये, तर 24 कॅरेट सोन्याची किंमत 95,500 रुपये प्रति 10 ग्रॅम इतकी आहे. तर 18 कॅरेट सोन्याची किंमत 71,630 रुपये इतकी आहे. तर चांदी किलो मागे 88,000 रुपयेच्या वर आहे. मित्रांनो, इंडियन बुलियन्स अँड ज्वेलर्स असोसिएशननुसार IBGA म्हणते की 24 कॅरेट सोने 75,873, तर 23 कॅरेट सोने 75,569, तर 22 कॅरेट सोने 69,500 रुपयावर आहे. तर 18 कॅरेट आता 56,905 रुपये, तर 14 कॅरेट सोने 44,386 रुपये प्रति 10 ग्रॅमवर आहे. तर 1 किलो चांदीचा भाव 90,956 रुपये इतका आहे. वायदे बाजारात आणि आंतरराष्ट्रीय बाजारात सोने आणि चांदीवर कुठलाही कर शुल्क नसते. तर सराफा बाजारात शुल्क आणि कराचा समावेश होत असल्याने भावात तफावत दिसून येत असते. मित्रांनो, सोने खरेदी करताना हॉलमार्क का महत्त्वाचा आहे? हॉलमार्कचा उद्देश सोन्याची पारदर्शकता तपासणे होय. दागिन्यामध्ये किती कॅरेट समावेश आहे आणि हॉलमार्कसह लिहिले जाते. या युनिक कोडद्वारे दागिने शोधणे सोपे होते. सोन्याची पारदर्शकता तपासणे आहे. म्हणजे 1 एप्रिल 2023 पासून केंद्र सरकारच्या नवीन नियमानुसार हॉलमार्कशिवाय कोणतेही दागिने बाजारात विकता येत नाही. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.